उत्सुकता वाढवणारा दशावतार सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. सस्पेन्स थ्रिलर या सिनेमात अनुभवता येणार आहे. प्रमुख कलाकार दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर हे आहेत. चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केलंय. हॉटेल लेमनग्रास इथं सिनेमा प्रमोशनसाठी अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर, सिद्धार्थ मेनन, ओमकार काटे निर्माते यांची उपस्थिती होती. सिंधुदुर्गच्या रील स्टार यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं.
आत्तापर्यंत आपण कोकण कोकण म्हणून चित्रपटातून किंवा OTT प्लॅटफॉर्मवरून समुद्रकिनारे, वाळू जे बघत होतो ते ह्याच्यात नाही आहे. ते सोडून जे कोकण आहे ते तुम्हाला दशावतारमध्ये मिळणार आहे.
तेच दशावतारी कलाकार जे आहेत कोकणातले त्यांनीच परफॉर्म केलाय आणि
हो.
दशावतारची मी तुम्हाला एक लाईन सांगायची झाली ना, तर सामान्य माणसाने जर एखादी गोष्ट ठरवली आणि त्याने जर ती कृतीत आणायची प्रयत्न चालू केले तर तो जो अवतार घेईल तो दशावतार. तो सगळ्यासाठी लागतो, तो प्रत्येक ठिकाणी लागतो. तुम्ही जिथे जिथे म्हणाल तिथे तो दशावतार येऊ शकतो. आपण ती आपल्यासाठी संस्कृती आणि कला म्हणून जपतो, तीच त्या विष्णूने त्याचे अवतार घेऊन पण केली, तेच ते दशावतार. सो दशावतारमध्ये तुम्हाला कोकणातली ती भव्यता बघायला मिळेल. दशावतार म्हणजे आपण जे म्हणतो ना की कोकणी माणूस फणसासारखा आहे, बाहेरून काटेरी आणि आतून गोड गरे लागतात, तसाच दशावतार.
गोड असतात.
हा सगळा फ्लेवर तुम्हाला दशावतारमध्ये सापडणार.
पण तरी आम्ही जो दशावतारी कलाकारांकडनं अनुभव ऐकला, त्यांचे महिनोन महिने पॅक्ड होते आणि म्हणजे खूप बिझी कलाकार.
हो, ते काम भयंकर बिझी आहे ते ऐकून आम्हाला खूप आनंद झाला खरं.
म्हणजे गावागावात मंदिर आहेत आणि गावागावात प्रत्येक दशावतारांचे एक बांधील आहे. हे तुमच्याकडे यायचंच आहे त्यांनी. त्यांचे टार्गेट फिक्स असतं, पुढच्या 5 वर्षापर्यंत फिक्स टार्गेट.
नाही, यालाच धरून मी तुम्हाला सांगतो की त्या कलाकारांकडून आम्हाला डेडिकेशन काय आहे ना हे लक्षात आलं, कारण की ते रात्री पूर्ण प्रयोग करायचे, सकाळी येऊन शूटिंग करायचे.
हो.
हो.
कारण की ते त्यांना तो प्रयोगही तितकाच महत्त्वाचा होता, त्यांना चित्रपटात काम करायचंच होतं, आम्हालाही ते हवेच होते, पण डेडिकेशन काय आहे कामाप्रती, कलेप्रती, हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं आमच्याकडे.
वर्षापेक्षा होऊन गेली, पण आजपर्यंत कोणीच दशावतारावर पिक्चर काढायचं घेतलं नाही आणि हे तुम्ही घेतलात, हा धनुष्य तुम्ही पेरलात. खरंच आम्ही सगळ्यांच्या वतीने तुमचे आभारी आहोत, कारण दशावतारी कलाकार स्क्रिप्ट घेऊन करत नाही, तो आपलं पात्र घेऊन करतो, समोरच्या प्रश्नावर उत्तर. तो खरा हाडामासाचा कलाकार, तो आपलं कुटुंब चालवून ही कला सादर करतो आणि ती कला तुम्ही जगासमोर आणताय, त्याबद्दल आमच्याकडून खरोखर तुम्हाला.
बघू येऊकच हव्या 12 सप्टेंबर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.